जनकल्याण हॉस्पिटलमध्ये हाऊसकीपिंगची वेकेन्सी आहे. संपर्क 9987432524.
म्हशी तस्करी करणारे तीन आयशर ट्रक महात्मा फुले पोलिसांनी घेतले ताब्यात. तीन ट्रकमध्ये अंदाजे 84 म्हशी असल्याची प्राथमिक माहिती. पशुरक्षा चॅरिटेबल ट्रस्टच्या सतर्कतेमुळे आले तीन ट्रक पकडण्यात. महात्मा फुले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. दोन ट्रक ड्रायव्हर मुंबईच्या दिशेने पळून जाण्यास यशस्वी. पशुरक्षा चॅरिटेबल ट्रस्टचे पशु अधिकारी अँटोनी राज गोपाल यांची माहिती. चाकणवरून रात्रीच्या वेळेस ट्रक आल्याची माहिती मिळते. एक ट्रक ड्रायव्हर गाडी सोडून चावी घेऊन पसार झालाय. पशुरक्षा चॅरिटेबल ट्रस्टच्या सतर्कतेमुळे हा सर्व प्रकार उघड झालाय. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया महात्मा फुले पोलीस ठाण्यात सुरू आहे. आताची ही मोठी बातमी आपण पाहतोय. गुरे तस्करी करणारे तीन ट्रक पोलिसांनी ताब्यात घेतलेत. चाकणवरून रात्रीच्या वेळेस ट्रक आल्याची प्राथमिक माहिती समोर येते. शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.